तुम्हाला काय वाटतं, तुम्ही लाडक्या बहिणीला दीड हजार रुपये दिले म्हणजे हा शेतकरी भाऊ खुश झाला नाही? तुम्ही जोपर्यंत आमच्या शेतकऱ्याच्या मालाला भाव देत नाही. तर रामराम मंडळी, तर कशा तुम्ही सर्वजण? तर बघू शकता भावांनो, फायनली आज तीन दिवसापासून चाललाय आमचं तुरी गोळा करायच्या, तुरी गोळा करायच्या. तर आज फायनली आम्ही आज तुरी गोळा केलेले. तर बघू शकता आज तर दोन अडीचशे अडीचशे पेट आहे भावांनो, दोनशे साठ. तर सरपंच काय वाटतं तुम्हाला, तूर किती होईल
दोन चार क्विंटल.
एवढ्या? आता तुम्हाला सांगतो भावांनो, सरपंच अंदाज आहे बरं का, आता जुने माणसं आहे, त्यांचा अंदाज आहे बघा का तीनशे पेट्याला जवळपास चार क्विंटल तूर होईल. पण तुम्हाला सांगतो भावांनो, शेंगा कमी पाला जादा राव, त्याच्यामुळे मग डोकं चालणार नाही आमच्या आताच्या पिढीचं.
नाही नाही, पाच पोते होते.
नाही रे, हा पाच पा पाच पाच पोते नाही आता.
अरे तू नवीन धडीच आहे, तुला समजत नाही.
हा आता भाऊ आमचा सरपंच अंदाज काय ते म्हणते बुवा आता चार क्विंटल व्हायला पाहिजे, पण तरी मला असं वाटतं भावांनो हलक्या हाताने तीन क्विंटल पार होणार ना, तीन क्विंटल तरी पार व्हायला पाहिजे बरं का.
तुमचा फोटो काढायचा.
हां
आणि हे पा थोडा सांगितले ते आहे ना.
ही उलट म्हणते, ते उलट म्हणते मामा.
तर होय ना सरपंच मग चार क्विंटल.
मग
तर भावांनो तुम्हाला सांगतो, ट्रॅक्टरवाल्याला फोन करून ना मग तोंड दुखू राहिलं. आणि ट्रॅक्टरवाला लांबचा नाही भावांनो, माझा क्लासमेट आहे, माझा मित्र आहे विशाल शिंदे, त्याला फोन करू करून मी कटळलो राव. आता आधी त्याला फोन केला, तो मला म्हणला का खळ्यारे व्हिडिओ कॉल केला, थोडा टाईम लागन, बरं ते झालं. परत एक तासानं कॉल केला, तेव्हा तुम्ही घरून निघालो, बरं ते झालं. परत आता परत चाळीस मिनिटानंतर कॉल केला, ते म्हणतो आता टायर पंक्चर झालं. आता काय करा काय नाही, मग डोकं चाला नाही.
शेतकऱ्याचे असे हाल आहे म्हणा आमचे.
आता असेच हाल आहे आता. पण काही नाही, आता आपले मित्र आहे तो धोकून घेऊ त्याला, आता आपला मित्रच आहे तो.
मित्रांनी काळजी करायला यायला पाहिजे ना.
इरे म्हणा भाऊ विशाल शिंदे, ये लवकर, मग खळं करायचंय. एक तर भावना तुम्ही बघू शकता की इकडं आबळ आबळ असं कळकळ करतो आणि इकडं आमचं म्हातारं कळकळ करतंय. ते म्हणते आबळ आलं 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 आलं. ते तुम्ही लहानपणी ती गोष्ट ऐकली का, ती एक कोंबडीचं पिल्लू जेव्हा चालतं, कोंबडीचं पिल्लू जेव्हा पळतं का, तर तेव्हा ते काय करतं, एका पात्या बच्या वडाच्या झाडाखाली थांबतं.
आणि लेबर आहे म्हणा आमची तर दुसरं.
हा वडाच्या झाडाखाली थांबतं, तर तेव्हा एक असं वारं सुटतं आणि त्या वडाच्या झाडाचं एक कवळं पान आहे का त्या पिल्लाच्या अंगावर पडतं. तर ते पिल्लू इतकं घाबरतं, पिल्लू इतकं पळायला लागतं, त्याला काय वाटतं माहिती का, आभळच पडलं. कारण त्याचा जीव एवढा नाजूक होता ना, आणि ते वडाचं पान लय मोठं होतं, म्हणून त्याच्या अंगावर पडलं, त्याला वाटलं आभळ पडलं. ते असं चिंग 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 पळायला लागतं. पुढं त्याला अजून एक जण कोलं भेटतो. कोलं म्हणतो अरे काय झालं, तू कोण पळू राहिला? ते म्हणतो थोडं तुला माहिती आहे का आभळ पडलं, पळ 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 पळ. ते बी घेऊन पळतो. म्हणजे मी तुम्हाला उदाहरण याच्यामुळं सांगितलं का आमच्या काकाचं आणि वातावरणाची गोष्ट सारखीच असती. इकडं आभळनं कळकळ केलं का, खाली काकानं आम्हाला कळकळ केलं, ते म्हणते आवळ आलं आलं झाका झाका. तर तुम्हाला सांगतो भावांनो, तुरी आम्ही आतापर्यंत झाकल्या होत्या बरं का, पण आता काय केलं, विशालचा कॉल आला का मी येऊ राहिलो खरंच, म्हणून आम्ही काय केलं आता तुम्ही बघू शकता गंजरलं तळट काढलं नाही बा, तिथं खाली आता आथरून दिलं आहे असं मस्त आणि टेन्शन नाही काही नाही. घेऊ आता पटकन उरकून काय करा. सर तुम्हाला मी तुरी आता बाजूला दाखवतो कशा पागा बरं तुम्ही एकदा. तर मित्रांनो बघू शकतो तुम्हाला मी आता बॅक कॅमेरा दाखवतोय बरं का, तुम्हाला मी आता बॅक कॅमेरा दाखवतोय. हे बा हे अशा शेंगा आहे, तर अं, आता आमचे काका म्हणते बरं का का झडती चांगली आहे शेंगाला. पण तुम्हाला सांगतो भावांनो, तरी पाणी नाही काय नाही बरं का. पण अं, तुम्हाला खोटं नाही बोलत, यावेळेस ना आम्हाला कापूस लावून खरंच लय पस्तावा आला. पूर्ण जर तूर जर केली असती ना तर हलक्या हाताना एक चौदा ते पंधरा क्विंटल तर तूर तर आरामात झाली असती बरं का. पण अं, कापाशी केली, पण कापाशी जर नसती केली तर मग दिवाळीचं वांदा झाला असतं आमचं. त्याच्यामुळं ना दिवाळीचा खर्च पण धकला ना कापसाच्या जीवर. त्याच्यामुळं आता तुरी बी त्यांचं काम करणार म्हणत नाही नाही, पण एवढी आशा आहे बरं का भावना आम्हाला, तुरीला मिनिमम आठ ते साडेआठ हजाराच भाव जायला पाहिजे. तेव्हा या तुरी करायला बी पुरता, नाही तर मग या तुरीचं बी काय खरं नाही. सर, पण तुम्हाला काय वाटतं, आपल्या तुरला काय भाव भेटेल बरं?
बरोबर सात आठ आठ.
हां हा खरं बरं का भावांनो, काकाच खरं आहे, आठ हजार भाव भेटायला पाहिजे. पण तुम्हाला माहिती आहे का, सध्या चालू घडामोडीमध्ये सध्या आता सहा हजार चारशे रुपयाचा भाव चालू आहे फक्त. किती? सहा हजार चारशे. तुम्हाला माहिती आहे का भावांनो, मी सहा हजार चारशे भाव तुम्हाला का सांगितला? कारण की तुम्हाला माहिती असेल पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस वार बुधवार ह्या दिवशी आ, सरकारनं आपल्या लाडक्या बहिणीला काय आपल्या लाडक्या बहिणीला दीड हजाराचा सातवा हप्ता पाठवून दिला. तर तुम्हाला माहिती का, हे सातवा हप्ता पाठायची योजना त्यांच्या डोक्यात कसं का आली? तुम्हाला मी पहिल्याच व्हिडिओमध्ये म्ह- बोललो होतो की हे सरकार आहे ना, हे सरकार लई चेत्र आहे. त्यांनं काय केलं माहिती आहे का, दाजीचा गळा कापला आणि बहिणीचा गळा सजिला. म्हणजे मी का म्हणतो माहिती तुम्हाला, असं तुम्हाला हे उदाहरण का दिलं, कारण की त्यांनी काय केलं, तुरीचा भाव होता साडेनऊ हजार रुपये क्विंटल मागच्या हप्त्यामध्ये. किती? साडेनऊ हजार रुपये क्विंटल भाव होता. आणि भाव त्यांना ह्या एक आठ दिवसामध्ये तुरीचा भाव केला डायरेक्ट सहा हजार रुपये. म्हणजे बघू शकता तुम्ही, एका क्विंटल मागं त्यांना चार हजाराचा दाम डायरेक्ट कमी केलं आणि लाडक्या बहिणीला दीड हजार पाठवून खुश केलं. पण लाडकी बहीण खुश झाली हो दीड हजार घेऊन, पण शेतकऱ्याचं काय? आता बघा तुम्ही आमचे सरपंच भावांनो, तुम्हाला सांगतो त्यांना एवढे पेटे जमा केले, पण आता कसं आहे, आता दम लागलं म्हणून बसले बरं का खाली, पण तरी भरपूर काम करते. पण त्या मानानं ह्या मालाला बी योग्य भाव भेटायला पाहिजे अशी आमची इच्छा आहे. तर खरं जर आमच्या तुरीला सात आठचा भाव जर भेटला तर जोरात काम होईल. आणि सरकारनं आमच्या शेतकऱ्याकडे खरंच लक्ष दिलं पाहिजे, नाही तर मग तुमचं लय वांदं होऊन जाईल बरं का भाऊ खरं. आणि हा जाता जाता एक सांगायचं राहिलं, तुम्ही लाडक्या बहिणीला जर सात नाही आठ नाही नऊ नाही दहा किती हप्ते पाठीत राहा हे ध्यान ठेवा. पण लाडका दाजी तुम्हाला लगेच मतदान करणार नाही, हे बघू शकता तुम्ही. ही तुमची लाडकी बहीण दीड हजार रुपये घेतली ती ना, आज काढले बँकेतून. आम्ही गेलो आधार कार्ड घेऊन अंगठा टेकला काढले, पण हे लाडक्या दाजीला काहीच नाही ना. हे लाडके दाजी मळ काढू काढूच परेशानी नुसती, यांना पैसे नाही, हा यांना बिडी नाही, तंबाखू नाही, काहीच नाही ना.
पुडी नाही, बिडी नाही.
कारण दीड हजार यांच्या वाटेला येईनच नाही. लाडकी बहीण आणि लाडकी बहीण जरा ही भाऊ जर पैसे मागू राहिले तर लाडकी बहीण अंगठा देईना नाही.
माझ्या भावान दिले.
इतकं अवघड काम झालेलं आहे. म्हणजे दीड हजार रुपये लाडकी बहिणी लागते ना. आता तिला वाटलं जाऊ ना सकरीचं साडीचं धकलं आहे, आता तिचं धकलं, पण आमचा लाडका भाऊ गेला ना असंच उपाशी मरून, याला रुपये नाही, बिडी नाही, काडी नाही.
तर खरंच सरकारनं यार लाडका भाऊ योजना काढायला पाहिजे, पण ती योजना गेली चुलीत. योजना नका काढू तुम्ही, पण ह्या मालाला ह्या मालाला भाव द्या ना. आता तुम्ही बघा, बघू शकता हे पळ आहे का भावांनो, हे पळ पार माझ्या डोका एवढे. पण तुम्हाला सांगतो या कमडीमध्ये झाला फक्त आम्हाला सात क्विंटल कापूस. विचार करा तुम्ही, दोन एकर वावर आहे, दोन एकर वावरमध्ये सात क्विंटल कापूस हिशोब होतो का? काय नाही केलं, तीनदा खत टाकलं, चार बार पाळ्या मारल्या, तीन बार फवारण्या मारल्या, कमडी माझ्या डोक्यापेक्षा मोठली आहे, पण कापूस सात क्विंटल. मग त्याच्यामुळं आमचं सांगणं आहे बुवा शेतकऱ्याला की यार सरकारला की शेतकऱ्याच्या मालाला भाव द्या. शेतकऱ्याच्या मालाला जर भाव आला तर शेतकऱ्यासाठी चांगलं होईल. तर भावांनो खरंच बरं का, जाता जाता एवढं सांगायचं राहिलं तुम्हाला की खरंच यार शेतकऱ्याच्या मालाला जरा भाव भेटला ना तर तरच खरंच खूप चांगलं होईल बरं का. बघू शकता भावांनो तुम्ही, पुरा मालाचा असा नाश्ताच झाला राव. एक तर ह्यावेळेस ना पावसानं काय सुधरून दिलं नाही, पावसाची गरज नव्हती तरी पाऊस भरपूर आला. आणि जेव्हा पाऊस आला खरंच आम्ही देवाने मागितलं ना तर देवानं पण साथ दिली नाही, का पाऊस काही आला नाही. पण आता पाऊस आला तर मालाला काही राहिलंच नाही ना, इतका नाश केलेला आहे पावसानं सुद्धा. तर ते याचा सरकारचा काय दोष नाही, निसर्गाचा दोष म्हणा. पण तरी पण सरकारनं ना तुम्ही हे शेतकऱ्याच्या मालावर ध्यान दिलं पाहिजे. का ध्यान दिलं पाहिजे की यार शेतकऱ्याच्या मालाचा भाव जरा वाढला तर चांगली गोष्ट आहे ना हो. विचार करा तुम्ही, आज बघू शकता तुम्ही, तुम्ही म्हणलो ना आताच, आता बघू शकता तुम्ही या खोडक्या आहे का पार माझ्या कमरे एवढ्या भावनो, माझे हात दुखले दोन दिवस या खोडक्या सोंगू सोंगू, तुम्हाला काय सांगावं. पण तुम्हाला सांगतो भावांनो, ह्या एक खोडकी इतकी जाड आहे, ही खोडकी उपट उपटीताना उपटत नाही. पण भावांनो तुम्हाला सांगतो, हिला झाड वर आला तर येऊ शकता नाही निघणार तिला, मालच नाही ना. आणि जरा माल निघू राहिला तर मालाला भाव नाही. तुरीचा भाव मागच्या हप्त्यात होता भावांनो नऊ हजार रुपये क्विंटल, आता झाला सहा हजार रुपये क्विंटल. आता काय म्हणावं सरकारला? हां, लाडक्या बहिणीला तुम्ही दीड दीड हजार रुपये देऊन खुश केलं हो, पण आमचं सर शेतकऱ्याचं काय, शेतकऱ्या मालाचा काही विचार करा ना तुम्ही. हां, शेतकऱ्याच्या मालाचा काही विचार करा ना राव तुम्ही. शेतकऱ्याच्या मालाला जरा भाव भेटला तर चांगली गोष्ट आहे ना हो, नाही तर मग शेतकरी उपाशीच मरणार आहे ना. आणि तेव्हा तुम्हाला ऐकून घ्या, तुम्हाला जरा काही भाजीपाला लागत असला हिरवागार तर तुम्हाला शेतकरी लागतो. हां, तुम्हाला जरा ऊस वाहतूक जर करायची असली तर तुम्हाला शेतकरी लागतो. तुम्हाला जर कपास वाहतूक जर करायची असली तुम्हाला शेतकरी लागतो. तुम्हाला कोणती जर गोष्ट करायची असली तर तुम्हाला शेतकरी लागतो. पण जेव्हा शेतकरीला खरं जर तुमची गरज आहे तर तुम्ही लोक शेतकऱ्याला सपोर्ट का करत नाही? हां, कारण तुम्हाला समजायला पाहिजे का तुमचा सपोर्ट हा शेतकऱ्याचा खूप मोठा सपोर्ट असतो. जरा हे मीडियावाले न्यूजवाले जरा शेतकऱ्याचा मुद्दा जरा उचलून जर धरला की शेतकऱ्याच्या मालाला भाव भेटला पाहिजे, तर का शेतकऱ्याच्या मालाला भाव भेटणार नाही? पण हे सगळे लोक आपल्या आपापली टी आर पी आणि आपापली स्वतःचं हे पुढे करायसाठी बस व्हिडिओमध्ये चर्चा करतात. तर आमची खरंच शेतकऱ्याला कळकळीची विनंती राहील, शेतकऱ्याच्या मालाला भाव वाढला पाहिजे आणि खरंच शेतकऱ्यांनी आमच्याकडे ध्यान दिलं पाहिजे. मतदान भेटन, सगळे भेटन. व्हिडिओ जर आवडता लाईक शेअर नक्की करा, चॅनल लक्ष्मी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर नक्की करा. जय जवान जय किसान, वंदे मातरम.